म्हणजे कापूस पिकामध्ये पहिल्या फवारणीसाठी कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे? बरेचसे शेतकरी मला विचारतात, हाईट वाढली पाहिजे, ग्रोथ चांगली झाली पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे किंवा कोणतं टॉनिक मारलं पाहिजे, कारण कीटकनाशक तर ते मारतातच. ज्यावेळेस आपण पहिली फवारणी कापूस पिकावर करतो त्यावेळेस कापूस पिकाला कुठल्याही टॉनिकची गरज नसते. तर आता इथं पहा, तर आता हे झाड तुम्ही पाहू शकता, ह्या झाडाची व्यवस्थित ग्रोथ सुरू आहे आणि अशा वेळेस जर आपण याला जर वरून टॉनिक मारायचा प्रयत्न केला तर काय होते, याची अवास्तव वाढ होते, म्हणजे आवश्यकता नसताना त्या पिकाची जास्त वाढ होते आणि जास्त वाढ झाल्यामुळं मग पुढं जे आहे त्याच्या फांद्या जास्त लांब पडतात आणि अशा प्रकारचे जे त्याच्या स्टेजेस बिघडतात असं मला म्हणायचं आहे. त्यामुळं या अवस्थेमध्ये पीक असताना कुठल्याही प्रकारचं टॉनिक घेऊ नये. आणि वेगवेगळे जे लोक आहेत बाजारामध्ये, तुम्हाला माहिती आहे भरपूर साऱ्या कंपनीचे लोक फिरतात, ते तुम्हाला सुरुवातीपासून टॉनिक सांगतात, पहिल्या फवारणीत हे टाका ते टाका. तर मंडळी कुठलाही टॉनिक टाकायची गरज नाही. मग तुम्हाला वाटत असेल माझ्याजवळ नाही म्हणून मी तर सांगतो, माझ्याजवळ सुद्धा टॉनिक आहेत, भरपूर सारे औषधं मी बनवतो, परंतु मी सुरुवातीच्या फवारणीमध्ये कुठल्याही प्रकारचं टॉनिक मी सांगत नाही, कारण शेतकऱ्याला फसवून मला काहीही मिळणार नाही हे मला 100% माहीत आहे. बरेचसे लोक बाजारातून 12% ह्युमिक ॲसिड लिक्विड फॉर्ममध्ये आणतात आणि ते फवारतात. ते चुकूनही फवारू नका, कारण ते फवारणं म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात फक्त पाणी फवारता, काळं पाणी फवारता. माझ्याजवळ त्या गोष्टीचं लायसन आहे, 12% ह्युमिक ॲसिड बनवण्याचं लायसन माझ्याकडे आहे, तरीसुद्धा मी ते औषध सांगत नाही, रेकमेंड करत नाही आणि मी ते औषध आत्तापर्यंत बनवलेलं नाही, माझ्याजवळ त्याचं लायसन काढलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला जर सुद्धा वाटत असेल की आपले योग्य योग्य वेळी योग्यच फवारण्या झाल्या पाहिजे असं वाटत असेल, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.